नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण तव्यावरती तंदूर कशी बनवायची हे पाहणार आहोत. एकदम क्रिस्पी बघू शकता, असं वाटीसारखं झालेले नाही तंदूर, परफेक्ट दोन्ही बाजूने भाजलेलं आहे. चिकन ग्रेव्ही अगदी परफेक्ट रेसिपी आहे, जे की तुम्ही हॉटेलमध्ये, ढाब्यावर किंवा अशा रेस्टॉरंटला जाऊन खाता. ही दोन रेसिपी धुरवड किंवा कर जे म्हणतात तेव्हा आपण अशा प्रकारे एकदम झणझणीत असं बनवू शकतो. प्रत्येक वेळी भाजी, भाकरी किंवा बिर्याणी हेच आपण पाहतो, तर ह्या धुरवडीला बनवा स्पेशल असं परफेक्ट तंदूर, कधीही न खाल्लेली चिकन ग्रेव्ही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकनचे पीसेस थोडेसे मोठे असावे. हे टांगचं चिकन आहे आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ करून घ्यायचं आहे हे. आता इथं मी भांडं ठेवलेले आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये साधारण अडीच ते तीन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये काय पडले हे असं म्हणाल तर ही बिरिस्ता जे बनवलं होतं त्याचं तेल आहे. आता याच्यामध्ये दोन हिरवी वेलची, दोन तीन मिरी, दोन तीन लवंग आणि थोडासा दालचिनीचा तुकडा ह्या तेलामध्ये टाकून घेतला आहे. म्हणजे ह्या मसाल्याचा फ्लेवर छान चिकनला लागतो. तर आता तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर पूर्ण चिकन याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. चिकन धुतल्यानंतर मी साधारण बाकीचं थोडंसं काम होईपर्यंत किंवा मसाले काढेपर्यंत मी पाव चमचा मीठ ह्या चिकनला लावून ठेवलं होतं साधारण पंधरा मिनिट. त्यामुळे चिकनची चवसुद्धा छान लागते किंवा त्याच्यामध्ये मीठ जे आहे ते ऑब्झर्व होतं. आता हे चिकन परतून घेताना गॅस जे आहे ते हाय फ्लेमवर ठेवायचं आहे पहिली पाच मिनटं तरी. म्हणजे काय होतं, चिकन जे आहे चिकनला जे आहे ते पाणी सुटत नाही आणि त्यामुळे परतण्याची प्रोसेस बंद होत नाही. म्हणजे जर का तुम्ही लो फ्लेमवर चिकन परतायला गेला तर त्याला पाणी सुटेल आणि ती परतण्याची प्रोसेस बंद होईल आणि चिकन शिजण्याची प्रोसेस चालू होईल. त्यामुळे चिकन परतायचं असेल तर फास्ट गॅसवरच छान परतून घ्यायचं आहे. जे बिरिस्ता बनवलं होतं त्याचं तेल मी इथं वापरलेलं आहे. याच्याऐवजी तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. हॉटेलसारखी जर चिकन ग्रेव्ही बनवायची असेल तर अशा प्रकारेच करा. तर चिकन जे आहे ती थोडंसं व्हाईट रंग आलेला आहे चिकनला. साधारण दहा ते पंधरा मिनिट चिकन आपल्याला छान परतून घ्यायचे. पहिले पाच मिनिट हाय फ्लेमवर परतायचं आहे आणि नंतरचे दहा मिनिट मीडियम गॅसवर हे चिकन परतून घ्यायचे. असं का करायचं आहे, ते चिकन ज्यूसी होण्यासाठी किंवा एकदम सॉफ्ट होण्यासाठी. आता अशा प्रकारे जर तुम्ही चिकन फ्राय करून घेतलं तर जेव्हा आपण प्लेटमध्ये वाढतो चिकन तेव्हा असे त्याचे तुकडे पडत नाहीत किंवा चिकन हड्डीला सोडत नाही. म्हणजेच चिकन शिजलं तरी ते जशास तसंच राहतं आणि चव मात्र एकदम भन्नाट अशी लागते. आता बऱ्याच वेळा आपण काय करतो, चिकन आणलं की पटकन स्वच्छ करून घेतो आणि लगेच उकडून घेतो. उकडून जर घेतलं चिकन तर असं ज्युसीपणा येत नाही त्याला किंवा सॉफ्टपणा येत नाही, त्याचे असे दोरे दोरे निघल्यासारखे होतात बघा. बऱ्याच वेळा तुमच्याकडून सुद्धा झालं असेल असं.
तर कधीही भाजी करताना किंवा फ्राय जरी करायचं असेल किंवा सुकं जरी करायचं असेल चिकन तर साधारण दहा ते बारा मिनिट कमीत कमी त्याला तेलातच परतून घ्यायचं, म्हणजे त्याला म्हणजे चिकनची चव छान लागते आणि त्याचा जे स्मेल आहे चिकनचा ते नाहीसा होतो परतून घेतल्यामुळे. त्यामुळे भाजी करा किंवा फिक्कं करा, कुठलाही पदार्थ करायचा असेल चिकनचा तर ही प्रोसेस अगोदर करून घ्यायची. तुम्ही अशा प्रकारे जर एकदा बनवलं तर नेहमी नेहमी हीच पद्धत वापरून तुम्ही चिकन ग्रेव्ही असो, चिकन रस्सा असो, अशा प्रकारे कराल. तर इथं मी सात ते आठ मिनिट झाले फास्ट गॅसवरच ही चिकन परतून घेते. आता जर का तुम्हाला वाटलं चिकन खूप हार्ड होईल वगैरे तर पाच ते सात मिनिट हाय फ्लेमवर परतून घेतल्यानंतर मीडियम गॅस करून घ्यायचा आणि परत सात ते आठ मिनिट ह्याला छान परतून घ्यायचं आहे. तर असं केल्यामुळे चिकन पटकन शिजल्यासुद्धा जातं आणि जर का तुम्हाला गडबड असेल तर थोडंसं दहा एक मिनिट चिकन तेलात परतून घेऊन परत चिकनला पाणी न टाकता अगदी लो फ्लेमवर एखादी शिट्टी केली तर चिकन शिजल्या जातं. आता याची ग्रेव्ही करण्यासाठी मी इथं अर्धी वाटी काजू आणि अर्धी वाटीच बिरिस्ता घेतलेला आहे, म्हणजेच तळलेला कांदा, तर तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथं अर्धा किलोच्या ग्रेव्हीसाठी एवढं प्रमाण घेतलेलं आहे. जर का तुम्हाला जास्त ग्रेव्ही बनवायची असेल तर हे प्रमाण दुप्पट करा. जसं की रेस्टॉरंटमध्ये खाता तशा प्रकारे ही ग्रेव्ही होते. आता याच्यामध्ये एकदम दाटसर घट्टसर असं दही आपण टाकतोय, तर इथे मी अर्धी ते पाऊण वाटी दही याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, हा मोठा चमचा असल्यामुळे. आता हे छान फाईन पेस्ट याची करून घ्यायची. याच्यामध्ये तुकडे वगैरे काजूचे राहिले नाही पाहिजे. काजू जे आहेत ते असेच घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतले, भाजून वगैरे घ्यायचे नाहीत. तर बघू शकता एकदम स्मूथ अशी ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ह्या पेस्टमुळे ग्रेव्ही अगदीच मस्त अशी होते. तर आता हे चिकनसुद्धा आपलं परतून झालंय. तर आता इथं अर्धा ते एक चमचा अद्रक आणि लसणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आता अद्रक लसणची पेस्ट त्याचं कच्चं पण निघेपर्यंत तेलामध्ये छान परतून घ्यायचे. तेलात टाकल्यानंतर पूर्ण चिकनला लागेल ही पेस्ट, अशा प्रकारे ह्याला हलवून घ्यायचं आहे. आता इथं हलवताना सुद्धा थोडंसं काळजीपूर्वक टाकायचं, जेणेकरून पीसेस तुटले नाही पाहिजे. तर आता इथं हे जे चिकन आहे ते कधीही चिकन घेताना खूप छोटे छोटे पीसेस करायचे नाही, थोडेसे मोठे करायचे, म्हणजे चवीला सुद्धा छान लागतात आणि परतताना बरं पडतं. आता इथं अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर टाकून घेतली, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे. इथं आपण काळा मसाला वापरत नाही आहोत, लाल मसाल्यामध्ये छान होते. तर पाव चमचा हळदी पावडर टाकून घेतले, पाव चमचाच मीठ, अगोदर पाव चमचा मी इथं ॲड केलं होतं, चिकनला लावलं होतं. तर आता हे मसाले टाकताना गॅसची लो फ्लेम करून घ्यायचे. अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा धणे पावडर. आता इथं ग्रेव्ही थोडीशी जास्त बनवायची असेल तर तुम्ही एक एक चमचाही टाकलं तरीही चालतं. आता हे टाकताना गॅस अगदीच लो फ्लेमवर आहे आणि अगदी चुटकीभर गरम मसाला टाकलेला आहे, ते पण होममेड. आता हे छान आपण हलवून घेणार आहोत. आता इथं तुम्ही जर का काजू आणि कोथिंबीर किंवा बिरिस्ता पाणी टाकून जर वाटलं तर दह्यामध्ये हे मसाले टाकून घेऊन टाकलं तरी चालतं, पण माझं म्हणणं तरी असं आहे की जेणेकरून आपण जर हे ड्राय मसाले तेलामध्ये परतले तर ग्रेव्हीचा रंग छान असा येतो, डार्क येतो, त्यामुळे तेलामध्ये टाकले आणि अगदी लो फ्लेम आहे जेणेकरून मसाले जे आहेत ते जळणार नाहीत. तर चिकन बघू शकता आपण पंधरा मिनिट झालेलं आहे, चिकन सतत परततोय. आता जी ग्रेव्ही बनवून घेतली होती ती पण मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे. जास्तीत जास्त तुम्ही दीड वाटी दही याच्यामध्ये ॲड करू शकता आणि दही जे आहे ते फ्रेश असावं, खूप आंबटसर दही वापरायचं नाही. आता बऱ्याच ठिकाणी आपण कधी कुठल्या स्पेशल हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये जातो तेव्हा अशा भाज्या खाल्ल्यानंतर आपल्याला वाटतं की ही भाजी आपण घरी का करत नाही, पण अर्धा किलो जरी चिकन आणलं तुम्ही ते किंवा चार व्यक्ती आरामात खाऊ शकता. मग हॉटेलमधलं बिल आणि घरचं बिल यामध्ये किती फरक पडतो ते तुम्हीच बघा. आता इतकी साधी सोपी रेसिपी असते. आता बऱ्याच व्यक्ती म्हणत म्हणाल की आता काजू वगैरे आम्ही अफोर्ड करू शकत नाही किंवा आम्ही विकत घेऊ शकत नाही एवढं महागाचं, पण जर का तुम्ही पाव किलो काजू आणण्यासाठी किंवा जर का तुम्हाला अख्खे काजू महाग वाटत असेल तर काजूचे तुकडे आणायचे, म्हणजे ते स्वस्तात पडतात आणि भाजीसाठी तुम्ही कधीतरी वापरू शकता. मीठ इथे थोडंसं कमी वाटलं मला तर पाव चमचा आणखीन मी याच्यामध्ये ॲड करून घेतले. आणि जेव्हा आपण हे ड्राय मसाले टाकलेले आहेत तेव्हा टाकल्यानंतर पाच मिनिट आपण हे छान हलवून घेतलेलं आहे. आता इथं मी कोमट पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याच्यामध्ये ॲड केले. थंड पाण्याचा वापर करायचा नाही, नाही तर भाजीची चव जी आहे ती व्यवस्थित लागत नाही. तर तुम्हाला कितपत ह्या भाजीची थिकनेस ठेवायची त्याच्यानुसार तुम्ही करू शकता. आता किती व्यक्ती तुमच्याकडे खाणार आहेत त्याच्यानुसार. जर का तुम्हाला थोडीशी जास्त ग्रेव्ही बनवायची असेल तर दही म्हणा, बिरिस्ता, काजू ह्याचं प्रमाण थोडंसं वाढवायचं आणि दहीचं सुद्धा. तर एवढं प्रमाण जे आहे ते एकदम परफेक्ट असं होतं, म्हणजे कमी ग्रेव्ही बनवायची म्हणून. तर आता याला शिजवताना अगदी लो फ्लेमवर आपल्याला पंधरा मिनिट छान शिजवून घ्यायचे. आता याची थिकनेस बघा, मला इथपर्यंतच पाहिजे, याच्यापेक्षा खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही. नानसोबत खाताना थोडंसं ते सरबरीतच असायला हवं. आणि जर का तुम्हाला वाटलंच आणखीन थोडं पाहिजे याच्यामध्ये पाणी तर तुम्ही गरम करून टाकू शकता. आता जेव्हा आपण काजूची पेस्ट टाकतो याच्यामध्ये तेव्हा जर तुम्ही फास्ट गॅस केला किंवा मीडियम केला ती तर हे जी वरची तर्री येणार आहे, चॉट येणार आहे ती बिलकुल राहत नाही. त्यामुळे ती लो फ्लेमवर ही ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची आहे. तेव्हा ह्याचा जी तर्री आहे ती जशाच तशी राहते. तर बघू शकता एकदम मस्त आणि अगदी चटकदार ही ग्रेव्ही होते. कुठलेही जास्तीचे मसाले न वापरता रेस्टॉरंटसारखे किंवा हॉटेलसारखं घरच्या घरी जेवण आपण बनवू शकतो. तर आता आपण अगदी लो फ्लेम करून दहा मिनिट याला आणखीन शिजवून घेऊया, म्हणजे चिकन जे आहे ते परफेक्ट शिजायला हवं. त्यामुळे आता आपण इथं कुकरमध्ये शिजवत नाही, त्यामुळे थोडासा वेळ लागतो, पण हॉटेलसारखी ग्रेव्ही तयार होते. आता बघा एवढे वेळ आपण परतून घेतले किंवा चिकन शिजवून घेतले तरीही एकही पीस तुटलेला नाही किंवा असा ते एखादा पीस चेक करून बघायचा आहे की कितपत शिजलेला आहे चिकन ते.
तर चिकन खूप गरम आहे त्यामुळे मी काटा चमचा घेतला आहे. तर बघू शकता अगदी छान असं चिकन जे आहे ते सेपरेट होतं आहे आणि बघा अगदी मस्त असं शिजलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा बिल बिलकुल विसरू नका. आपले रेसिपी व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चिकन शिजले का चेक केल्यानंतर मी परत दहा मिनिट झाकून ठेवलं होतं. तर बघू शकता तर्री किती परफेक्ट अशी आलेली आहे, वाटणार नाही की आपण हे चिकन घरी बनवले. बघू शकता कुठलाही पीस तुटलेला नाही. जसं चिकन आपण टाकलं होतं परतताना तसंच पूर्ण चिकन आहे. त्यामुळे अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. तर तोंडाला पाणी सुटेल अशी ही चिकन ग्रेव्ही झालेली आहे. तर इथं मी माझ्याकडे जे भांडे अवेलेबल आहेत त्याच्यामध्येच मी रेसिपी शूट करते. वेगळे असे भांडे मी वापरत नाही. त्यामुळे बऱ्याचशा मैत्रिणी आपल्या म्हणतात की अल्युमिनियमचे भांडे शक्यतो वापरू नका, पण आता आपल्याकडे आहेत अवेलेबल, त्यामुळे ती सवय झालेली आहे आणि याच्यामध्ये रेसिपी पण खूप छान होतात, त्यामुळे मी याच्यामध्येच बनवते. तर आता आपण प्लेटिंग करून घेऊया. तर बघू शकता दिसायला सुद्धा तितकंच सुंदर दिसतंय आणि चवीला सुद्धा तितकंच भन्नाट झालेलं आहे. तर याची ग्रेव्ही बघा एकदम परफेक्ट अशी झाली आहे. आता इथं थोडंसं तेल जर प्लेटिंग करताना टाकलं तर थोडंसं फोटोशूट करताना क्लिअरिटी अशी येते किंवा व्यवस्थित फोटो निघतो, त्यामुळे तेल थोडंसं प्लेटिंग करताना मी जास्त टाकते. हॉटेलमधलं खायचं म्हटलं कधीतरी तर कधीतरी अशा प्रकारे थोडंसं जास्त टाकलं तरी काही हरकत नाही. तुम्हाला थोडंसं कमी आवडत असेल तर कमी टाका. तर अशा प्रकारे आपलं चिकन एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता आपण नान करायला घेऊया. तर तंदूर रोटी करण्यासाठी इथं आपण ह्या ग्लासनी दोन ग्लास मैदा घेणार आहोत, अगदी हलक्या हाताने दाबून, आणि वजनी म्हणाल तर तीनशे ग्रॅम. तर तुम्हाला कितपत नान बनवायचे आहेत किंवा तंदूर रोटी बनवायची त्याच्यानुसार घेऊ शकता. तर इथं एक ग्लास टाकलेला आहे आणि हा दुसरा ग्लास. तर अशा प्रकारे थोडंसं दाबून घ्यायचं आणि हा मैदा चाळून घ्यायचा आहे. थोडंसं कचरा असेल किंवा एखाद्या वेळेस बारीक बारीक आळ्यासुद्धा असतात, तर त्यामुळे सोजीच्या चाळणीनंच हा मैदा चाळून घ्यायचा आहे, जेणेकरून काही कचरा वगैरे असेल तर निघला जातो. आता हे मैदा आपला चाळून झालेला आहे. आता इथं मी बेकिंग पावडर घेतलेला आहे. तुम्ही असं छोटं पॅक वापरू शकता आणि यूज करून हे फ्रीजमध्ये छान पॅक करून ठेवायचं आहे. तर इथं बेकिंग पावडर टाकताना एकदम व्यवस्थित असं टाकून घ्यायचं आहे. तर बरोबर सपाट अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकलेला आहे आणि तेवढाच बेकिंग सोडा आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर खाण्याचा सोडासुद्धा बघा, म्हणजे जे काठ असतात चमच्याचे त्याच्या बाजूला गेला नाही पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे घ्यायचं आहे.
खाण्याचा सोडासुद्धा आपण टाकून घेतलाय. तर आता आपण याच्यामध्ये तीन चमचे साखर टाकून घेऊया. तर दोन चमचे झालेले आहेत, आणखीन एक चमचा इथं थोडीशी बारीक साखर असल्यामुळे अशीच टाकले. अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे आणि एक वाटी इथं दही घेतले. हे दही थोडंसं फेटून घेतलेलं आहे मी. आणि जेव्हा आपण पीठ मळणार आहोत तेव्हा थोडंसं बोटाला गरम जाणवेल इतपत गरम पाण्याने हे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे फर्मेंटेशन छान होतं पिठाचं आणि नान जे आहे ती किंवा तंदूर रोटी आहे एकदम परफेक्ट अशी होते. एक पळी तेल टाकून घेतले. आता हे पूर्ण पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे. साखर जर मोठी मोठी असेल तर पिठी साखर करून घ्या किंवा ती विरघळवून घ्या पाण्यामध्ये किंवा दूधमध्ये आणि नंतर ह्याच्यामध्ये ॲड करा. आता बारीक साखर होती म्हणून मी अशीच टाकलेली आहे. असं पण आपण दहा ते पंधरा मिनिट वीस मिनिटापर्यंत पीठ ठेवणार आहोत तेव्हा ही साखर विरघळल्या जाते. आता हे पूर्ण पिठाला छान चोळून घेतले. आता हे दही टाकून याच्यामध्ये आपण पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. तर पूर्ण याच्यामध्ये दही टाकल्यानंतर हे बघा गरम पाणी आहे हे, म्हणजे खूप कडकडीत घ्यायचं नाही, खूप थंड घ्यायचं नाही, अगदी कोमट पाणी म्हणतो तशा प्रकारे हे पाणी घेतलेलं आहे मी. आता हे थोडंसं थोडंसं साधारण पाऊण ग्लास आपल्याला पाणी लागतं. आता अर्धी वाटी दही जर म्हणाल तर वाटीचं प्रमाण आणि ग्लासचं प्रमाण, एका ग्लासमध्ये दोन वाटी जर टाकलं तर एक ग्लास भरतो, त्यामुळे अर्धा ग्लास दही घेतलेला आहे मी आणि पाव ग्लास पाणी लागेल आपल्याला. याच्यामध्ये हे पीठ जे आहे ते परफेक्ट असं होतं, खूप पण असं सैलसर पीठ करायचं नाही. आणि जर का मैदा भरताना ग्लासमध्ये थोडंसं दाबून जास्त भरला तर मग साधारण पाव ग्लासपेक्षा थोडंसं जास्त लागू शकतं पाणी. ते बघा बरोबर पाव ग्लासपेक्षा थोडंसं एक दोन चमचे तरी जास्त गेलेलं आहे पाणी. आता हे छान पीठ जे आहे ते मळून घेऊया. पाणी एकदम याच्यामध्ये टाकायचं नाही, थोडंसं थोडंसं पाणी टाकूनच हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. हे बघा खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, अशा प्रकारे हे पीठ मळून घेतले आपण. एवढं पाणी शिल्लक राहिले. आणखीन एकाच दोन चमचे आपण हे जे कोरडं पीठ राहिलं होतं त्याच्यामध्ये टाकून घेऊन आता इथं बघा तर ही एक वाटी म्हणजेच अर्धा ग्लास आणि ह्या पाव ग्लासला थोडंसं कमी एवढं पाणी आपण वापरलेलं आहे. तर हे पीठ छान मळून घ्यायचं. पीठ एकजीव असं मळून घेतल्यानंतर आपली तंदूर रोटी छान होते. आणि असं पण वेळ असेल तर तुम्ही एक तासापर्यंत जरी हे पीठ ठेवलं मुरण्यासाठी तरीही चालतं. तर मी इथं वीस ते पंचवीस मिनिट ठेवले म्हणजे ठेवणार आहे. तर जर का तुम्हाला अगदीच पातळ नान आवडत असतील कुरकुरीत किंवा असं थोडंसं कोणाला सॉफ्ट नान आवडतात किंवा तंदूर रोटी आवडते तर कोणाला थोडीशी कुरकुरीत आवडतात, तसं असेल तर थोडंसं पीठसुद्धा पातळ करायचं आणि नंतर लाटताना सुद्धा थोडं पातळ लाटायचं आणि त्याला काटे चमच्याने थोडेसे असं होल करायचे म्हणजे नान आपला कुरकुरीत होतो. आता इथं हा नॉनस्टिक तवा आहे पण याचं जे नॉनस्टिकपणा आहे ते राहिलेला नाही याच्यामध्ये, त्यामुळे मी ही तवा नान बनवण्यासाठी वापरते. तर हे बघा बरोबर पंचवीस मिनिट झालेले आहेत, पीठ छान फुललेलं आहे आपलं. तर इथं आपल्याला सॉफ्ट असे नान बनवायचे आहेत. जर म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता कसे पाहिजे तसे.
त्यामुळे मी इथं पंचवीस मिनिटच पीठ ठेवलेलं आहे. आता हे पीठ परत एकदा तुम्हाला मळून घ्या घ्यायचं असेल घ्या किंवा नाही घेतलं तरी चालतं, पण थोडंसं मळून घ्यायचं म्हणजे त्याला एकजीवपणा असा येतो. आणि वाटलंच एक एक गोळा जरी काढून असं मळून घेतला हातावरती तरी चालतं. आता इथं तुम्हाला नान कितपत लहान किंवा मोठे बनवायचे त्याच्यानुसार पिठाचा गोळा घ्यायचा आहे. तर आता इथं मी हा जी ग्रेनाईटचा पोळीपाट आहे त्याच्यावरती लाटून घेते. मी इथं पीठ वगैरे बिलकुल लावत नाही. काय होतं, पीठ जर लावलं तर मग पाणी जास्त लावत बसावं लागतं आणि तव्याला नान चिकटत नाही. जर का तुमच्याकडे असं नॉनस्टिक तवा नसेल तर तुम्ही लोखंडाची कढई उलटी ठेवून त्यावरती नान करू शकता, नंतर गॅसवरती भाजू शकता किंवा कुकरच्या बाहेरून सुद्धा उलटं कुकर ठेवून असं त्याच्यावरती सुद्धा नान करू शकता. पण हा जो नॉनस्टिक तवा आहे खराब झालेला, याच्यावरती नान खूप छान होतात. तर असं लाटून घेतले, खूप जाडसुद्धा नाही ठेवलेलं मी बघू शकता. आता इथं कलोंजी टाकून घेते, त्यामुळे अतिशय सुंदर नान दिसतात. आणि थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर सुद्धा टाकून घ्यायची आहे याच्यावरती. आता कोथिंबीर टाकल्यानंतर याला अगदी हलक्या हाताने, आपल्याला नान लाटायचं नाही, फक्त वरची ते वरती जे कोथिंबीर आणि कलोंजी टाकले ते थोडंसं म नानमध्ये असं चिकटून राहण्यासाठी थोडंसं लाटणं हलक्या हाताने फिरवून घ्यायचं, म्हणजे हे असं गळून पडत नाही. तर बघू शकता याची जाडी कितपत ठेवलेली आहे, तरी पण नान अगदीच फुलतात मस्त, पीठ छान मुरल्यामुळे. तर आता आपण याला वरच्या बाजूने छान असं पाणी लावून घ्यायचं. ही प्रोसेस अतिशय गरजेची आहे, नाही तर तुम्ही ज्या बाजूनं कलोंजी लावली किंवा कोथिंबीर लावली त्या बाजूनं जर नान टाकलं तर चिकटून राहणार नाही. चिकटून राहण्यासाठी तव्याला पाणी छान असं लावून घ्यायचं आहे. ब्रशनं लावून घ्या, ब्रश नसेल तुमच्याकडे तर तुमच्या आवडीनुसार लावू शकता, पण व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं. आता तव्यावरती नान टाकताना जे पाणी लावलेला भाग आहे ते तव्याला चिकटला पाहिजे आणि कलोंजी आणि कोथिंबीर लावलेला भाग वरती असायला हवा, म्हणजे नान तव्याला चिकटून राहतो. इथं हाय फ्लेमवर मी तवा गरम करून घेतलेला आहे आणि हे बघा पाणी टाकून बघते. अगोदर थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे परत तव्याला नान चिकटून राहतो. नान टाकल्यानंतर आपल्याला मीडियम गॅस करून घ्यायचा आहे, नान पूर्ण भाजेपर्यंत, तेव्हा फास्ट गॅस करायचा नाही. तर आता बघा आपला तवा छान परफेक्ट असा गरम झालेला आहे. तर जो पाणी लावलेला भाग आहे ते बघा अशा प्रकारे उचलून घ्यायचा आहे, म्हणजे वरच्या बाजूला पाणी लावलेला भाग ठेवायचा असा. आणि आता आपण हे तव्यावर टाकून घेऊया. तर मीडियम गॅस केलेला आहे, तवा छान गरम झाला आहे आणि त्याला थोडंसं असं हलक्या हाताने दाबून घ्यायचं. तुम्ही हाय फ्लेमवर जर ठेवलं तर अगदीच बबल्स मोठे मोठे येतात किंवा असं फोडायल्यासारखं येतात, त्यामुळे तवा गरम झाल्यानंतर मीडियम गॅस करून घ्यायचा आहे. आता याला असं थोडंसं बबल्स आल्यासारखे झाले की समजायचं की आपला नान जे आहे ते खालच्या बाजूनं बऱ्यापैकी भाजलेलं आहे. दोन ते तीन सेकंदामध्येच हे खालची बाजू पटकन असं पकडून ठेवल्यामुळे भाजून निघते तवा गरम असल्यामुळे. आता तव्याच्या वर म्हणजे हे बघा गॅस मी कितपत केलेला आहे, मीडियम गॅस आहे आणि बऱ्याचशा अंतरावर हे जे तवा आहे ते फिरवायचं आहे असा गोल गोल, खूप जवळून फिरवायचं नाही किंवा खूप मोठा जाळ करून त्याच्यावरती भाजायचं नाही. आणि जर का तुम्हाला ही पद्धत आवडत नसेल तर खाली लोखंडाचा तवा ठेवा आणि लोखंडाच्या तव्यावरती हा तवा ठेवायचा आणि त्याच्यावरतीच नान करून घ्यायचे. पण लोखंडाचा तवा जर खाली तुम्ही ठेवला ह्या नॉनस्टिकच्या तव्याखाली तर त्याचे जाळ जे आहे ती मोठाच ठेवावा लागतो, तेव्हा ह्या तव्यापर्यंत त्याची हीट पोहोचते. मग तुम्ही तव्यावर जरी असं पकडून हे केलं तरी नान छान भाजला जातो. बघू शकता एकदम परफेक्ट असं आपलं नान जे आहे ती तयार झालेलं आहे. तर आणखीन थोडंसं आपण भाजून घेऊया, जेणेकरून वरच्या बाजूला थोडंसं क्रिस्पी करायचं असेल तर छान भाजून घेतल्यामुळे कुरकुरीतपणा येतो आणि सॉफ्टपणा पण. तर बघू शकता एकदम सुरेख असा आपला नान घरच्या घरी तयार होतो अगदी कमी बजेटमध्ये आणि याला असं वेगळं काही साहित्य लागत नाही. त्यामुळे जे साहित्य लागतं तुम्ही एकदा फ्रीजमध्ये आणून ठेवलं किंवा घरी आणून ठेवलं तर तुम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा घरच्या घरी खाऊ शकता. तर मी आता याला आपण खालच्या बाजूने सुद्धा बघा अगदी सहज निघतोय, करपत नाही किंवा करपलेला नाही. खालच्या बाजूने सुद्धा बघा किती परफेक्ट भाजले ह्या नान, वाटीसारखं वगैरे बिलकुल झालेलं नाही. तर अशाच प्रकारे तुम्ही ही नक्की ट्राय करा. आता याच्यावरती बटर थोडंसं रूम टेम्परेचरचं मी लावणार आहे. तुमच्या आवडीनुसार तूप असेल किंवा तुम्हाला काय किंवा असं जरी आवडत असेल तरीही चालतं, तुम्हाला जसं पाहिजे तसं. तर आणखी एक तंदूर रोटी मी तुम्हाला बनवून दाखवते. तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठा पिठाचा गोळा घेऊ शकता, कितपत तुम्हाला लहान मोठ्या आकारात बनवायचं आहे तंदूर त्याच्यानुसार. तर इथं मी बिलकुल पोळीपाटवर पीठ वगैरे टाकलेलं नाही. तर अशाच प्रकारे करा, म्हणजे नान जे आहे ती व्यवस्थित तव्याला चिकटून राहते. तर आता हे अगदी छान असं लाटून घ्यायचं आहे, कुठे जाड कुठे पातळ वगैरे नाही, ते एकसारखं हे लाटून घ्यायचं आहे. आणि इथं मी एवढे पातळ लाटले तरी अगदी मस्त असे हे नान किंवा तंदूर रोटी तयार होते. आणि गरमागरम तंदूर रोटी आणि चिकन ग्रेव्ही एकदम भन्नाट अशी लागते. तर तुम्ही एकदा जर बनवली तर नेहमी नेहमी मुलं असतील किंवा मोठे असतील, संडे असेल किंवा कुठला कार्यक्रम असेल तर अशा प्रकारेच बनवायला लावतील. तर आता याच्यावर सुद्धा लाटून घेतल्यानंतर थोडीशी कलौंजी आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. परत त्याला ते हलका हाताने एक ते दोन वेळा लाटणं फिरवून घ्यायचं, दोन तीन वेळा, म्हणजे छान असं बसतं, गळून वगैरे कलौंजी पडत नाही. आता हे पलटी करून घेऊया आणि पलटी करून घेताना व्यवस्थित करून घ्यायचं आहे. हॉटेलमध्ये असते त्रिकोणी नान, तसंही ब बनवलं तुम्ही तरीही चालतं, पण इथं मी गोल बनवलेला आहे. आता ब्रशच्या साहाय्याने याला छान असं पाणी लावून घ्यायचं आहे. जितकं व्यवस्थित पाणी लावाल तेवढं नान जे आहे ती तंदूर रोटी जी आहे ती तव्याला छान अशी चिकटून राहते. ते एकदम व्यवस्थित असं पाणी लावून घेतलेलं आहे मी. आता हा जी भाग आहे ती वरती असा हातावर घ्यायचा, म्हणजे हा भाग तव्यावरती जातो. आता तवा छान गरम असल्यामुळे टाकून घेतल्यावर थोडंसं दोन तीन ठिकाणी कडेकडेनं दाबून घ्यायचं अशा प्रकारे, म्हणजे ते छान बसतं. आणि टाकल्यानंतर लगेचच ब असे बुडबुडे आल्यासारखे नानला येत नाहीत. तर मीडियम गॅस केल्यामुळे हा व्यवस्थित भाजतो. जर का फास्ट गॅस केला तर पटकन असं बुडबुडे येतात आणि खालून असं वाटीसारखं खड्डे खड्डे पडतात नानला. त्यामुळे मीडियम गॅस करायचा. नान टाकल्यानंतर म्हणजे एकसारखा नान भाजला जातो आणि साधारण दोन चार सेकंदामध्येच हे छान असं खालच्या बाजूनं भाजले जातं, का तर तव्याची हीट बऱ्यापैकी असते त्यामुळे. तर खालच्या बाजूनं सुद्धा नान छान भाजला पाहिजे. नंतर ह्याला भाजताना म्हणजे खालच्या बाजूनं भाजायला गेलं तर करपतो खूप, त्यामुळे याला छान असे बऱ्यापैकी फुलल्यासारखं वाटलं किंवा अंदाज येतो आपल्याला भाजलेला. त्याच्यानंतर तवा असा पलटी करून घ्यायचा, मीडियम गॅस करायचा आणि त्याच्यावरती असा तवा फिरवून फिरवून छान असं भाजून घ्यायचं आहे. तंदूर रोटीला छान पाणी लावून घेतल्यामुळे पटकन चिकटून राहते आणि त्या हीटमुळे खालची बाजू छान अशी भाजल्या जाते. तर हे बघा, मीडियम गॅसवरच मी असं व्यवस्थित सर्व बाजूने असं तवा छान फिरवून घ्यायचं, म्हणजे एकसारखं तंदूर रोटी छान अशी भाजल्या जाते. चेक करायचं मध्ये मध्ये, नाहीतर असं करपेल किंवा जी कोथिंबीर टाकलेली आहे किंवा कलोंजी टाकलेली आहे त्याची चव व्यवस्थित लागणार नाही. त्यामुळे थोडंसं अंतरावरूनच हे छान फिरवून फिरवून असं भाजून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला वाटत असेल की कच्चं राहिलं, पण ही कच्चं राहत नाही, थोडंसं जास्त तुम्हाला कुरकुरीत पाहिजे असेल तर थोडंसं लाल होईपर्यंत भाजायचं आहे, जेणेकरून तर प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, कोणाला सॉफ्ट असं आवडतं तर कोणाला थोडंसं कुरकुरीत आवडतं. तर अशा प्रकारे जर केलं तर समजा मुलं जेवत असतील तर आपण वरवर त्यांना करून देऊ शकतो. तर कुकरमध्ये म्हटलं तर एकदा चार पाच नान बसतात छोटे छोटे, जे की आपण तळहाता एवढे किंवा थोडेसे मोठे, पाच लिटरचा कुकर असेल तर त्याच्यामध्ये. पण असं जर म्हटलं तर अशा प्रकारे पटापट होतात, जास्त वेळ लागत नाही. तर बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे नानला आणि एकदम परफेक्ट असे आपले घरच्या घरी हे नान तयार होतात. तर वरच्या बाजूने सुद्धा बघा किती छान भाजले आणि खालून सुद्धा अगदी सहज निघते, बिलकुल असं वेळ लागत नाही. तर बघा प्रत्येक नान असा वाटीसारखा झालेला नाही, एकसारखा रंग येतो आणि मस्त असा भाजतो, खूप करपवायचं सुद्धा नाही. तर अशा प्रकारे सर्व नान जे आहे ते आपण तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण पूर्ण तंदूर करून घेतले. तर बघू शकता सॉफ्ट एकदम परफेक्ट असं झालेलं आहे, एक ना एक नान छान भाजलेला आहे. तर अशाच प्रकारे तुम्हीही क नक्की ट्राय करा. रोज तेच तेच खायचं सुद्धा कधीतरी कंटाळा येतो, तर अशा प्रकारे थोडंसं वेगळं बनवलं तर आपल्या घरातील मुलं असतील किंवा मोठे असतील सर्वच आवडीने खातील. आणि घरच्या जी जेवणामध्ये चव आहे ती बाहेरून आणलेल्या किंवा हॉटेलमधल्या चव जरी असले तरी स्वच्छतेची वगैरे काळजी व्यवस्थित घेतात का नाही आपल्याला माहीत नसतं, किंवा कसं काय वापरतात कुठले पदार्थ हे माहीत नसतं. त्यामुळे अशा प्रकारे घरच्या घरी बनवून खाऊ शकतो. तर मी इथं बटर लावून घेतलेलं आहे, तर अगदी कुरकुरीत आणि मस्त असं झालेलं आहे. जर का आणखीन तुम्हाला कडक हवं असेल तर याला थोडंसं काटे चमच्याने असे टोचा मारायचे किंवा एखाद्या बतईनं, त्यामुळे आणखीन कुरकुरीतपणा येतो. तर बघू शकता नान तोडताना अगदी सॉफ्ट आणि मस्त असं झालेलं आहे. आणि ही चिकनची ग्रेव्ही बघा एकदम परफेक्ट अशी. तर वाटते का की हे आपण घरी बनवले? तर नक्कीच अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा.
तर आजची स्पेशल अशी चिकन ग्रेव्ही आणि तंदूर रोटीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.